तुमचे खांदे आणि हात दुखत आहेत का, किंवा कोपर आणि मनगट जड झाली आहेत का? अनेक ज्येष्ठ नागरिकांमध्ये स्नायू कमकुवत होणे, सतत हात दुखत राहणे किंवा काही काम करताना वेदना होणे या प्रकारचे त्रास जाणवत असतात. त्याचबरोबर बऱ्याच वेळा ऑफिसमध्ये सतत बसल्यामुळे किंवा कम्प्युटरवरती काम केल्यामुळे, हातात मोबाईल पकडल्यामुळे देखील बऱ्याच जणांना हाताचे वेदना होणे हा त्रास जाणवत असतो. जर आपल्याला या प्रकारचे काही त्रास असतील तर आजचा व्हिडिओ हा आपल्यासाठीच खास आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला खुर्चीवर बसून सहजपणे करता येतील असे पाच प्रकारचे व्यायाम प्रकार दाखवणार आहे. ज्येष्ठ नागरिक, ऑफिसमध्ये दीर्घकाळ बसणारे, विद्यार्थी किंवा घरकाम करणारे किंवा कोणत्याही वयोगटातील व्यक्ती हे व्यायाम करून आपल्या हाताच्या कोपराच्या दुखण्यापासून मुक्तता मिळवू शकतात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा. आपलं सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारामध्ये मनापासून स्वागत. तर चला आपल्या हातांच्या आणि खांद्यांच्या आरोग्य सुधारण्यासाठी पाच प्रकारचे व्यायाम आपण करून पाहूयात. तर चला सुरुवात करूयात. मी आपल्याला हे व्यायाम प्रकार करताना खुर्चीवर बसून एका बाजूने हे प्रकार करून दाखवणार आहे, जेणेकरून आपल्याला हे व्यवस्थित दिसतील आणि माझ्यासोबत करताही येतील. मी यातील बरेचसे प्रकार आवर्तन स्वरूपात करणार आहे, म्हणजे आपल्याला दररोजच्या जीवनामध्ये हे सगळे प्रकार बघून प्रॅक्टिस करता येईल. तर यामधील सगळ्यात पहिला प्रकार आहे प्रेयर स्ट्रेच. तर आपण प्रत्यक्ष हा प्रकार करायला सुरू करूयात. तर त्याआधी आपल्या शरीराची स्थिती आपल्याला घेणं महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपली पाठ आपल्याला सरळ ठेवायची आहे, मान सरळ ठेवायची आहे आणि आपल्या पायाचे तळवे जमिनीला पूर्णपणे टेकलेल्या स्थितीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपले पाय जमिनीला टेकत नसतील तर पायाच्या खाली पाट किंवा एखादी उशी ठेवली तरी चालणार आहे. तर सुरुवात करूयात पहिल्या प्रकाराला, तो म्हणजे आहे प्रेयर स्ट्रेच. तर त्यासाठी आपले दोन्ही हात मांडीवर ठेवलेल्या स्थितीमधून सावकाश आपल्याला हाताचे तळवे या प्रकारे एकमेकांवरती टेकवायचे आहेत. आता सावकाश आपल्याला हे हात तळवे टेकवलेल्या स्थितीमधून हळूहळू वरती, म्हणजे आपला कपाळ आहे त्या उंचीपर्यंत सावकाश त्याच्या वर न्यायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं शक्य आहे तेवढं वर न्यायचं आहे आणि हाताचे कोपर जितके जवळ येतील तेवढा प्रयत्न करायचा आहे. आता सावकाश पुन्हा एकदा नमस्कार स्थितीमधले हे हात सावकाश खाली आणायचे. खाली आणताना आपल्याला इतपत खाली आणायचे की आपल्या मनगटावरती ताण निर्माण व्हायला पाहिजे, हातांवरती ताण निर्माण व्हायला पाहिजे. आपण हळूहळू ज्यावेळेला हे खाली आणतो तर त्यावेळेला आपल्या मनगटांवरती ताण निर्माण होतो आणि एकमेकावर ठेवलेले तळहात हे हळूहळू असे बाजूला व्हायला लागतात. तर हे आपल्याला बाजूला न होता ज्या स्थितीपर्यंत खाली आणता येतील त्या स्थितीपर्यंत हे हात खाली आणायचे.
आणि थोडा वेळ हा स्ट्रेच, हा ताण अनुभवायचा आहे. तर हा झाला प्रेयर स्ट्रेच. आता ह्या स्ट्रेचिंगमुळे आपलं जे मनगटाचं आरोग्य आहे, आपलं खांद्यांचं आरोग्य, आपले कोपर, तर ह्याचं आरोग्य सुधारायला मदत होते. ज्यांना संधिवाताचा त्रास आहे किंवा कॉम्प्युटरवर बसून ज्यांना जास्त वेळ काम करायला लागतं तर त्यांच्यासाठी हा प्रेयर स्ट्रेच हा प्रकार खूप उपयुक्त आहे. तर आपण हा आवर्तन स्वरूपात करून बघूयात. तर चला सुरुवात करूयात आपलं पहिलं आवर्तन. तर दोन्ही हात नमस्कार स्थितीमध्ये एकमेकांवर असे जुळवायचे. आता सावकाश श्वास घेत नमस्कार स्थितीतले हात हळूहळू वर घेऊन जायचा आहे. जेवढा जमेल तेवढा हात वर न्यायचा आहे आणि हळूहळू कोपर जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा. थोडा वेळ इथे राहायचं आहे, स्ट्रेच करायचं आहे. आता सावकाश श्वास सोडत आपली नमस्कार स्थिती खाली आणायची आहे. आपल्याला ज्या स्थितीपर्यंत खाली नेता येईल त्या स्थितीपर्यंत आपले हात खाली आणायचे आणि हा स्ट्रेच अनुभवायचा आहे. थोडा वेळ होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. दुसरं आवर्तन करूयात. सावकाश श्वास घेत हात वर, कोपर जवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत सावकाश हात खाली आणायचा आहे. जोपर्यंत ताण सहन होईल तोपर्यंत खाली घेऊन यायचं आहे आणि आहे त्या स्थितीमध्ये स्थिर राहायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश तिसरं आवर्तन करूयात. श्वास घेत आपले दोन्ही हात वर, कोपर जवळ आणायचे. थोडा वेळ स्थिती पकडून ठेवायची आहे. स्ट्रेच. सावकाश श्वास सोडत नमस्कार स्थिती खाली आणायची आहे. ताण जाणवेल इथपर्यंत खाली आणायची आहे आणि होल्ड करायची पोझिशन. एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश चौथा आवर्तन करायचंय. श्वास घेत हात वर, थोडा वेळ होल्ड, स्ट्रेच करायचा आहे. ताण अनुभवायचा आहे आपल्या खांद्यामधला. रिलॅक्स. सावकाश नमस्कार स्थिती खाली. आपल्या मनगटांवर ताण निर्माण होईल इथपर्यंत खाली आणायचं आहे. होल्ड करायची पोझिशन. एक, दोन, तीन, चार, पाच. पाचवं आवर्तन करूया. श्वास घेत नमस्कार स्थितीवर, कोपर जवळ आणलेत, श्वास सोडत सावकाश नमस्कार स्थिती खाली आणायची आहे. स्ट्रेच करायचे, थोडंसं ताण अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे. मनगटांवर ताण येतो तो अनुभवायचा आहे. मनगटांपासून कोपरापर्यंत हातावरचा ताण अनुभवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. तर आपल्याला हा व्यायाम प्रकार केल्यानंतरच हातावरती, मनगटांवरती जो काही ताण निर्माण होतो तो जाणवायला लागेल. पुढच्या भागावरती कोपरापासून मनगटापर्यंत आपल्याला हा ताण जाणवेल. त्या भागातले जे काही स्नायू आहेत तर त्यांचं रक्ताभिसरण इथे इम्प्रूव्ह होतं, त्यामुळे ह्या मसलचं आरोग्य सुधारतं आणि त्या हातामध्ये काही वेदना असतील तर नियमित सरावामुळे ह्या वेदना कमी व्हायला मदत होते. तर आता दुसरा प्रकार आहे मणिबंध नमन. तर त्यासाठी आपल्याला आपला एक एक हात समोर न्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला मी जर उजवा हात समोर घेतलाय आणि सावकाश हा हात आपल्याला मनगटातून खाली वाकवायचा आहे आणि आता उजवा हाताचा तळवा मी वाकवलाय, डाव्या हाताने आपल्याला इथे याला खाली दाबायचा प्रयत्न करायचा आहे. याला आपण मणिबंध नमन किंवा वेस्ट स्ट्रेच असं म्हणतो. तर थोडा वेळ हे पकडून ठेवायचं आहे आणि सावकाश पुन्हा एकदा हा हात उलट्या दिशेने वर न्यायचा आहे आणि पुन्हा या बोटांना शरीराच्या बाजूला ओढून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपण दोन्ही बाजूंनी तीन तीन आवर्तन करणार आहोत. तर एकूण आपली सहा आवर्तनं होतील. तर सुरुवात करूयात आपलं ब्रिस्ट स्ट्रेच म्हणजे मणिबंध नमन या व्यायाम प्रकाराला. तर सावकाश आता उजवा हात वर न्यायचा आहे आणि मनगटामधून तो खाली वाकवायचा आहे आणि सावकाश जितकं जमेल तितकं याला दाबून ताण घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. थोडा वेळ होल्ड करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता हीच क्रिया विरुद्ध दिशेने करायची आहे. पुन्हा एकदा बोटांवर दाब द्यायचा आहे आणि प्रेशर द्यायचं, थोडंसं प्रेशर अनुभवायचा प्रयत्न करायचा आहे मनगटावर येणारं. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता दुसऱ्या बाजूने करूयात. डावा हात वर घ्यायचा आहे, डावा हात मनगटातून खाली वाकवलाय आणि आता उजव्या हाताने प्रेशर द्यायचा आहे आणि आपण आता काउंटिंग करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. पूर्ण हा मसल आपल्याला इथे प्रेशर इथे जाणवतं निर्माण झालेलं. आता हा हात वरच्या दिशेला आपल्याला वळवून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा आपल्या उजव्या हाताने प्रेशर क्रिएट करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता ह्या हाताने उजव्या हाताने दुसरं आवर्तन करूयात. पुन्हा एकदा तळ हात खाली वाकवलाय, डाव्या हाताने प्रेस करायचा आहे.
होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. आता सावकाश तळहात वरच्या दिशेला आणि पुन्हा एकदा प्रेशर द्यायचे आणि होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता डाव्या हाताने दुसरं आवर्तन करूयात. सावकाश पुन्हा एकदा उजव्या हाताने प्रेशर द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश तळहात वरच्या दिशेला पुन्हा प्रेशर द्यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. आता तिसरं आवर्तन करूयात. उजव्या हाताने हात खाली मुडपलाय आणि डाव्या हाताने प्रेशर द्यायचं आहे. जेवढं सहन होईल तेवढंच प्रेशर द्यायचंय आपण इथे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. प्रत्येकाने आपली क्षमता बघायची प्रेशर देताना. हात वरती, पुन्हा प्रेशर द्यायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. वेदना जास्त असतील तर हळूहळू प्रेशर द्यायचंय, जितकं झेपेल तितकंच द्यायचंय. आता डाव्या हाताने तिसरं आवर्तन. सावकाश उजव्या हाताने प्रेशर द्यायचंय, होल्ड करायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हात वरच्या बाजूला वळवायचा आहे. पुन्हा एकदा प्रेशर द्यायचंय. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. हा व्यायाम प्रकारामुळे आपलं मनगट आणि आपल्या कोपरांमध्ये असलेल्या वेदना कमी व्हायला मदत होते. ऑफिसमध्ये ज्यांना टायपिंगचं काम करावं लागतं त्यांच्यासाठी देखील हा प्रकार अतिशय उपयुक्त आहे. तसेच ज्यांना टेनिस एल्बो किंवा गोल्फ एल्बो याचा काही त्रास असेल त्यांच्यासाठी देखील हा व्यायाम प्रकार अतिशय व्यायाम प्रकार आहे मुष्टिका बंधन. तर यामध्ये फक्त आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात समोर घ्यायचे आणि हाताच्या अशा पद्धतीने अंगठा आतमध्ये घेऊन मूठ वळायची. एखादी वस्तू आपण जेव्हा हातामध्ये घट्ट पकडतो त्या पद्धतीने आपल्याला घट्ट मूठ इथे वळायची आहे आणि सावकाश ही मूठ मोकळी करून बोटांना ताण द्यायचा आहे. ताण देताना जितकं जमेल तेवढाच ताण द्यायचा आहे. ठीक आहे. तर हा झाला मुष्टिका बंधन हा प्रकार. तर यामध्ये आपल्या हाताच्या बोटांची लवचिकता वाढण्यासाठी हा प्रकार अतिशय उपयुक्त आहे. तसेच बऱ्याचदा हाताच्या स्नायूमध्ये दुर्बलता आल्यामुळे एखादी वस्तू उचलताना ती पकडता येत नाही किंवा हाताची ताकद कमी होते, तर ही ताकद वाढवण्यासाठी मुष्टिका बंधन हा व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त आहे. म्हणजे आपल्या हाताची पकड सुधारण्यासाठी, बोटं लवचिक होण्यासाठी किंवा हातामध्ये जो काही थकवा येतो तो थकवा कमी करण्यासाठी मुष्टिका बंधन हा व्यायाम प्रकार खूप उपयुक्त आहे. तर आपण याचं आवर्तन स्वरूपामध्ये करूयात. तर पाच आवर्तन आपण याची करणार आहोत.
तर सुरुवातीला आपले दोन्ही हात समोर घ्यायचे आणि सावकाश पहिलं आवर्तन करूयात. अंगठा आतमध्ये घेऊन आपल्याला मूठ आवळायची, जितकं जमेल तेवढी घट्ट करायची आहे. थोडं होल्ड करायची आहे. आपण इथे तीन सेकंद होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, रिलॅक्स. दुसरं आवर्तन, पुन्हा एकदा मूठ वळवायची, अंगठा आतमध्ये होल्ड करायचं आहे. एक, दोन, तीन, रिलॅक्स. तिसरं आवर्तन करूयात. अंगठा आतमध्ये आहे आणि मूठ इथे घट्ट आवळायची आहे आणि आता होल्ड करायची पोझिशन तीन सेकंद. एक, दोन, तीन, रिलॅक्स. आता चौथा आवर्तन करूयात. अंगठा आतमध्ये, मूठ घट्ट आवळायची आहे, होल्ड. एक, दोन, तीन, रिलॅक्स. पाचवा आवर्तन करूयात. अंगठा आतमध्ये, मूठ घट्ट आवळायची आहे, होल्ड करायची पोझिशन. एक, दोन, तीन, रिलॅक्स. तर आता चौथा व्यायाम प्रकार आहे की स्कंध चक्र, म्हणजे आपल्या खांद्याचं आपल्याला चक्राकार रीतीने खांदा फिरवायचा आहे. आता हा खांदा फिरवताना चक्र कसं करायचंय, तर आपल्या कोपराने आपण असं साईडनी राऊंड सर्कल काढायचंय, एक वर्तुळ तयार करायचंय हवेमध्ये आपल्याला. तर त्या पद्धतीने आपल्याला हा घड्याळाच्या दिशेने आणि घड्याळाच्या विरुद्ध दिशेने असं या प्रकारे आपण आपले खांदे पाच वेळा फिरवणार आहोत. यामुळे आपल्या खांद्यांचं आरोग्य सुधारायला मदत होते. ज्यांना फ्रोझन शोल्डरचा त्रास आहे त्यांना देखील हा व्यायाम प्रकार अतिशय उपयुक्त आहे. तसेच ज्यांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्यांना देखील हा व्यायाम प्रकाराचा खूप फायदा होतो. तर स्कंदचक्र केल्यामुळे आपल्या इथे जो काही जॉईंट तयार झालेला आहे की आपला हात आपल्या शरीराला जोडला गेलेला आहे, त्या भागामध्ये जे काही स्नायू आहेत, जे काही लिगामेंट्स आहेत, या सगळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी स्कंदचक्र हा व्यायाम प्रकार खूप उपयुक्त ठरतो. तर आपण करून बघूयात. तर त्यासाठी आपले दोन्ही हाताची बोटं आपल्याला इथे अलगद टेकवायची आहेत आणि आपण सावकाश सर्क्युलर मुवमेंटमध्ये क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज अशा पद्धतीने हे स्कंदचक्र पाच वेळा करणार आहोत. तर आपण सुरुवात करूयात. तर आपण हे चक्र करताना ज्या वेळेला हात वर नेणार आहे तेव्हा श्वास घ्यायचा आहे आणि हात खाली येणार आहे तेव्हा श्वास सोडायचा आहे. तर एवढं लक्ष द्यायचंय. आणि प्रत्येक व्यायाम प्रकार करताना ज्या भागाची हालचाल होणार आहे त्या भागावर आपलं लक्ष एकाग्र करणं जास्त गरजेचं आहे, म्हणजे त्या भागाच्या मसलचं आरोग्य सुधारायला मदत होते. तर सुरुवात करूयात. तर पहिलं रोटेशन, सावकाश श्वास घेत हात वर एक सर्कल काढायचे, श्वास सोडत हात जागेवर. दुसरं आवर्तन, श्वास घेत हात गोलाकार रीतीने फिरवायचा आहे, सावकाश श्वास सोडत हात खाली. तिसरं आवर्तन, श्वास घेत चक्राकार रीतीने कोपर फिरवायचंय, सावकाश श्वास घेत खाली. चौथं आवर्तन, श्वास घेत हात वर, श्वास सोडत सावकाश कोपर खाली. पाचवं आवर्तन, श्वास घेत हात वर, सावकाश श्वास सोडत हात खाली. आता हे झालं क्लॉकवाईज. आता विरुद्ध दिशेने पाच वेळा आपण करूयात. पुन्हा एकदा उलट्या दिशेने. आता जेव्हा हात मागून वर जाईल तेव्हा श्वास घ्यायचा आहे आणि जेव्हा हात पुढून खाली येईल तेव्हा श्वास सोडायचा आहे. ठीक आहे, सुरुवात करूयात. सावकाश श्वास घेत पहिलं आवर्तन, सावकाश श्वास घेत हात वर, चक्राकार रीतीने एक सर्कल काढायचं आहे, श्वास सोडत सावकाश कोपर खाली. दुसरं आवर्तन, श्वास घेत हात वर, सर्कल काढायचा आहे, श्वास सोडत कोपर खाली. तिसरं आवर्तन, श्वास घेत हात वर, श्वास सोडत सावकाश कोपर खाली. चौथं आवर्तन, सर्कल काढायचा आहे, श्वास घेत वर, सावकाश श्वास सोडत खाली. पाचवं आवर्तन, श्वास घेत हात वर, सावकाश श्वास सोडत हात खाली. आता आपली पाचवी एक्सरसाइज आहे ट्रायसेप स्ट्रेच. हा प्रकार करताना आपल्याला आपला हात अशा पद्धतीने वर न्यायचा आहे आणि इथेच पाठीच्या बाजूला म्हणजे मानेच्या इथे हा हात टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, आपला खांद्याचा भाग इथे थोडासा खांद्यापासून मानेच्या दिशेला हात जर शक्य असेल तर टेकवायचा प्रयत्न करा. ज्यांचा हात वर जात नाही त्यांनी दुसऱ्या हाताचा सपोर्ट देऊन थोडासा हात वर ढकलून वर न्यायचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने हात ठेवला की दुसऱ्या बाजूने दुसऱ्या हाताने आपल्याला सावकाश फक्त या कोपऱ्याला थोडंसं दाबायचंय, थोडंसं मागे ढकलायचंय. बस, मागे ढकललं की ही स्थिती आपल्याला पाच सेकंद इथे पकडून ठेवायची आहे. दहा सेकंद पकडली तर अजून उत्तम, पण आपण हे पाच काउंट मध्ये करणार आहोत. दोन्ही बाजूंनी आपण या प्रकारे ट्रायसेप स्ट्रेच करून बघणार आहोत. तर सावकाश आपल्याला हात आता खाली आणायचा आहे. तर आता आपण हा ट्रायसेप स्ट्रेच दोन्ही बाजूंनी तीन तीन वेळा करून बघूयात. तर चला सुरुवात करूयात. तर आपलं पहिलं रोटेशन, सावकाश उजवा हात वरती घ्यायचा आहे, आपल्या हाताची बोटं सावकाश मानेच्या बाजूला, मानेच्या खाली टेकवायचा प्रयत्न. आता डावा हात डोक्यावरून आणायचा आहे आणि सावकाश कोपराला थोडंसं दाबायचं आहे आणि ही स्थिती होल्ड करायची आहे. आपण काउंट करूयात. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश डावा हात जागेवर, उजवा हात जागेवर. आता डाव्या हाताने करूयात. तर डावा हात सावकाश वरती आणलाय, डाव्या हाताची बोटं मानेच्या जवळ टेकवायचा प्रयत्न करायचा सावकाश. उजव्या हात आता सावकाश उजव्या हाताने कोपर थोडासा प्रेस करायचा मागच्या बाजूला आणि ही स्थिती होल्ड करायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर. दुसरं आवर्तन करूयात. पुन्हा एकदा उजव्या बाजूने करूयात. उजवा हात वर, बोटं टेकवलेली आहेत आणि डाव्या हाताने कोपर दाबायचं, सावकाश होल्ड करायची पोझिशन. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश दोन्ही हात जागेवर. आता डाव्या हाताने दुसरं आवर्तन करूयात. डावा हात पुन्हा वरती घेतलाय, डाव्या हाताची बोटं मानेच्या जवळ टेकवली आहेत आणि उजव्या हाताने डाव्या हाताचा कोपर सावकाश मागच्या बाजूला थोडा प्रेस करायचा आहे, सहन होईल इथपर्यंत. पोझिशन होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. सावकाश दोन्ही हात जागेवर. आता उजव्या हाताने तिसरं आवर्तन. सावकाश उजवा हात वर, सावकाश बोट मानेच्या इथे अलगद टेकवायची आहेत आणि आता डाव्या हाताने उजव्या हाताचा कोपर प्रेस करायचा आहे. पोझिशन होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स. दोन्ही हात जागेवर. आता डाव्या हाताने शेवटचं आवर्तन करायचंय. डावा हात वर, आपल्या हाताची बोटं मानेजवळ टेकवली आहेत आणि आता उजव्या हाताने कोपर प्रेस करायचंय थोडासा मागच्या बाजूला. एक, दोन, तीन, चार, पाच. रिलॅक्स.
हा व्यायाम प्रकार ज्यांना आपला हात वर उचलताना त्रास होतो त्यांच्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच यामुळे आपला कोपर, खांदा या भागातला जो काही जखडलेपणा आहे स्नायूंचा तो कमी होण्यासाठी देखील हा व्यायाम प्रकार खूप फायदेशीर आहे. या व्यायामामुळे आपल्या हातांमधल्या स्नायूंची लवचिकता वाढायला नक्कीच मदत होते.
हे व्यायाम प्रकार करताना फक्त एकच गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की प्रत्येक व्यायाम करताना आपल्या क्षमतांना ओळखून आपण प्रत्येक क्रिया करायची आहे. सुरुवातीला जेवढं जमेल तेवढंच करायचंय. सरावाने आपल्याला हळूहळू प्रत्येक क्रिया व्यवस्थित करता येणार आहे. जर आपल्याला आपली मनगट, हात, कोपर, खांदे याचं दुखणं लवकर कमी करायचं असेल तर आपण मी आता जे काही व्यायाम प्रकार आपल्याला शिकवलेले आहेत हे सकाळ संध्याकाळ दोन वेळा केले किंवा तीन वेळा केले तर याचे फायदे आपल्याला जास्त अनुभवायला मिळतील. हे पाच व्यायाम प्रकार तुम्हाला कसे वाटले आणि तुम्हाला यातला कोणता व्यायाम प्रकार सगळ्यात जास्त आवडला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण नक्कीच लाईक करा. या व्हिडिओची इतरांना मदत व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. आणि हो, अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वांनी हा व्हिडिओ आपला अमूल्य वेळ देऊन पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या हातांचं आरोग्य सुधारण्यासाठी हे पाच व्यायाम प्रकार करा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.